वाढदिवसाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या.
आमचे मित्र महेशजी बताळे यांना वाढदिवसाच्या मी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य लाभो हीच मी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो. आज योगायोग बघा, आज संकष्टी चतुर्थी आणि आमच्या मित्राचा आज वाढदिवस आहे, जन्मदिवस आहे. मंडळी, ह्या ठिकाणी महेशजी बताळे यांनी या ठिकाणी गणपतीच्या सुबक सुंदर मूर्ती विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत. येत्या 27 ऑगस्टला सर्वत्र गणरायाचं आगमन होणार आहे आणि त्यानिमित्तच त्यांनी ह्या ठिकाणी सेवा चालू केलेली आहे. मोरया कला केंद्र या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी व्हिजिट द्या आणि सुंदर सुबक अशा गणरायाच्या मूर्ती असतील, गौरी मातेच्या मूर्ती असतील आणि सुंदर अशा या ठिकाणी कला केंद्रामध्ये मूर्ती उपलब्ध आहेत आणि नक्कीच ह्या सेवेचा तुम्ही आम्ही सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद. वाढदिवसाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
आतिशला पण
धन्यवाद. धन्यवाद.